Hello everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि कालचा blog जिथे मी स्टॉप केला त्याच्यानंतर फ्रेश झाले आणि त्यानंतर हा जो blog आहे तो सुरू केलेला आहे. आणि जी दुपारची कामं असतात म्हणजे चार पाच वाजता अकिराला ट्युशनला सोडून आल्यानंतरची जी कामं असतात ती आत्ता करते. I know मला झोपायला खूप वेळ होणार आहे आणि ॲक्च्युली झाला पण खूप वेळ झोपायला. हा जो blog आहे तो दुसऱ्या दिवशी पण कंटिन्यू केलेला आहे मी. तर इथं बेडशीट जी आहे ती मी व्यवस्थित करते. मी दोन टाईम बेडशीट व्यवस्थित घालते, म्हणजे काढून, की सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा, कारण अकिरा विरू खूप त्याच्यावरती घाण घाण म्हणजे अशी घाण नाहीत करत पण क्रीज वगैरे येतात आणि जे मला बिलकुल नाही आवडत. ही जी बेडशीट आहे ही खूप कॉस्टली आहे पण ही खूप छान आहे, ह्याला जास्त काही हे करावं लागत नाही. सो आज सकाळी मी काही काढली नव्हती, फक्त आहे असं सगळं व्यवस्थित करून ठेवलं होतं. मग आता जरा व्यवस्थित सगळं काढून गादी वगैरे झाडून इथे मी क्लीन करून व्यवस्थित ठेवते. रात्रीचे साडेआठ वाजत आहेत I guess. आणि युधवीर आहेच माझ्यासोबत, तो काय मला सोडत नाही, कंटिन्युअस मला काही ना काही हेल्प करतच असतो. त्यानंतर मुलांना काहीतरी खायला हवं होतं पण जेवण नको होतं. सो वेगळं काही देण्यापेक्षा मी म्हटलं की चला तुम्हाला ज्यूस बनवून देते. मी त्यांना असं खो म्हणजे काय बोलतात त्याला, गंडवते असं समजा, कदाचित हा वर्ड चुकीचा मी <laughs> यूज करते पण ठीक आहे, मी डेली भाषेमध्ये हा यूज करते, सो इथे पण करते. कारण ना त्यांना मी त्यांना सांगते की मी ज्यूस वगैरे देते, तर त्याच्यामध्ये दूध दूध घेतलं आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि त्यामध्ये थोडंसं हे टाकलं मी वेलची पूड आणि थोडंसं केसर टाकेन आणि व्हॅनिला इसेन्स टाकेन. व्हॅनिला इसेन्सनी त्याला एक आईस्क्रीमचा फ्लेवर येतो आणि त्यांना वाटतं की ज्यूस आहे, सो ते मस्त पितात. तर असं काहीतरी करावं लागतं, ट्रिक्स यूज कराव्या लागतात, नाहीतर त्यांना मी प्रत्येक वेळेला प्रत्येक त्यांना हवी असणारी गोष्ट देत बसले तर ते इम्पॉसिबल पण होईल देणं, आणि देत बसले तर माझे याच्यापेक्षा बेकार हालत हो खराब होईल. सो मी which त्यांना असं काहीतरी करते आणि सांगते की हां हां हे व्हॅनिला ज्यूस आहे हा वगैरे, आणि खातात. तर मला आता असं वाटायला लागलं ना, हे जे इसेन्स आहेत ना ते आणावे वेगवेगळे फ्लेवरचे आणि त्यांना द्यावं, मग ते छान हे करतील, दूध वगैरे पितील छान एकदम. असंही दुधाचं काही त्यांचं नाटक नाही आहे. मी याच्यामध्ये साखर बिलकुल पण नाही घातली, अगदी म्हणजे थोडीशी एक चमचा फक्त साखर घातली, पण जास्त नाही, कारण माझ्या मुलांना दुधामधून साखर घ्यायची सवय नाही, ते रॉ दूध पितात, म्हणजे कच्चं नाही पण साखर वगैरे न घातलेलं. सो हे त्यांच्यासाठी खूपच छान आहे. आणि अकिराची रिॲक्शन बघा आणि युधवीरची बघा, क्लिअरली समजते अकिराला खूप आवडले आणि युधवीरला आता पर्याय नाही आहे, कारण तो माझ्या मागं लागला होता चांगलं झालंय चांगलं झालंय म्हणून. सो आता पर्याय नाही, मम्मा ओरडेल म्हणून तो छान झालंय म्हणून सांगण्याचा फक्त प्रयत्न पण त्याला काही आवडलेलं नाही हे माझ्या लक्षात आलं. त्यानंतर उद्याची तयारी करून घेते. सकाळची तयारी आधी केली की बरं पडतं आणि माझी मेड येणार नाही आहे, त्यामुळं उद्या मला एक्स्ट्रा काम असेल दोन, झाडी झाडून काढणं आणि लादी पुसणं. सो मी आत्ताच करून घेते. एखाद दिवशी स्किप करते, पण पालेभाजी वगैरे करायची असेल त्या दिवशी मी हे काम आदल्या दिवशीच करून घेते. उद्या मी करणार आहे हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी छान मिळते, आता सीझन आहे त्यामुळं. तर ती इथे मी चिरून ठेवते, कट करून ठेवते. आणि युधवीर ना कंटिन्युअस माझ्या मागे मी जे करते ते त्याला करायचं असतं. ॲक्च्युली यामध्ये मी शूट नाही झालं आहे, ते नंतर आला तो की याच्या आधीच आला होता मला आठवत नाही, पण मी मला कट करायचं मला कट करायचं करून कात्री घेऊन आला होता. आणि मला ही गोष्ट त्याची इतकी आवडते ना, आणि मी त्याला म्हणजे या गोष्टीला एनकरेज करते ना की तू साईडला जाऊन बस वगैरे असं नाही करत. मी एनकरेज करते कारण पुढे जाऊन त्याच्यासाठी ती खूप चांगली गोष्ट होईल. त्यानंतर त्याला ही पण एक त्याला मुळात सवय आहे की जेव्हा मी रेडी होते तर मम्मा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर दिसते तू. सेम अभिषेकच्या बाबतीत करेल, सेम अकिराच्या बाबतीत करेल. सो त्यावेळेला ना एकदा असं झालं की अभिषेकनी त्याच्याकडे लक्षच नाही दिलं, तर मग मी त्याला सांगितलं की तू जा आणि त्याला thank you बोल, कारण त्याला असं नाही वाटलं पाहिजे की आपण कॉम्प्लिमेंट करतोय आणि समोरचा माणूस लक्ष देत नाही. सो कॉम्प्लिमेंट करण्याची त्याची जी वृत्ती आहे ती कुठेतरी बंद होऊन जाईल, संपून जाईल, तर त्याला एनकरेज कर. सो मी या गोष्टीला खूप एनकरेज करते, कारण पुढे जाऊन एक नवरा म्हणून तो खूप चांगला होईल, कारण सगळ्या बायकांना आवडतं कॉम्प्लिमेंट्स दिलेलं आणि पुरुषांना ते युजली जमत नाही, पण नवरा म्हणून युधवीर खूप चांगला होईल या सगळ्या गोष्टीमुळं. सो मी त्याला एनकरेज करते, तुम्ही पण असं करत जा. एक छोटीशी टिप. तर त्यानंतर उद्याचं जे डिटॉक्स ड्रिंक आहे ते भिजवून ठेवते, म्हणजे जास्त वेळ ते मला उकळावं नाही लागणार. रात्रभर ठेवलं ना की उकळावं नाही लागत, मग फक्त गरम करून पिऊ शकतो. पण रात्रभर नाही ठेवलं तर मग वन ग्लासचं हाफ ग्लास करावं लागतं वगैरे. तर हळद जी आहे ती टाकलेली आहे एका ग्लासमध्ये आणि एका ग्लासमध्ये जिरा टाकते आणि आता हे ओव्हरनाईट ठेवून देईन आणि सकाळी पिईन. त्यानंतर सगळं आवरल्यानंतर किचन क्लीन करायला आले. भांडी वगैरे जी डिशवॉशर सेफ नाही आहेत ती घासून घेतली. एकदा किचन क्लीन झालं की मस्त वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. आणि खूप वेळ झाला, आज साडे दहा पावणे अकरा होतात आत्ता, कारण मी उठलेच सात वाजता आणि त्यानंतर मग साडेआठ वाजता हा blog सुरू केला. सो स्लोच चालू आहे, कारण बेडवर जाऊन पण मला माहिती आहे मुलं इतक्या लवकर झोपणार नाहीत, वेळ होणारच आहे. सो एकदा इथे सगळं क्लीन करून घेतलं. तेल आणि तुपाच्या बाटल्या मी धुवायला टाकल्यात, तर त्या डिशवॉशरमध्ये चालतात, काचेचे आहे, पण हे प्लास्टिक आहे तर हे चालत नाही. त्याच्यावर असं थर बसल्यासारखं झालं आहे. सो ते पण रात्रभर गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवेन. आणि ही बघा ट्रॉली आणली आहे मी डिशवॉशरची, तर खूप इझी पडलं मला हे. आधी खूप ओढायला लागायचो, खूप मेहनत लागायची, मला ते डिशवॉशर लावायलाच नको असं वाटायचं, पण आता इझी झाल्यात गोष्टी. म्हणजे मी वॉशिंग मशीनची पण आणली आणि डिशवॉशरची पण आणली. वॉशिंग मशीन तर मला हलवायची गरज नाही पडत, पण डिशवॉशरचं काम जे आहे ते एकदम इझी होऊन गेलं माझं.
चेंज केलं आणि स्किन केअर करून घेतलं. मला ना स्किन केअर म्हणजे मी फक्त याच्यासाठीच नाही करत की मला स्किन चांगली राहावी, तर स्किन केअरनी ना मला रिलॅक्स फील होतं. जसं की मी आता टोनर लावलं आणि थोडासा मसाज दिला तर खूप रिलॅक्स फील होतं. स्किन तर चांगली राहते, स्किन केअर आपण त्याच्यासाठीच करतो, पण माइंड पण एक रिलॅक्स होतं. काय त्याच्यामागचं रिझन आहे हे मी अजून शोधून नाही काढलं, पण माइंड रिलॅक्स होतं. रात्रीचे साडे अकरा वाजतात, मुलं पण आता झोपायच्या तयारीत आहेत आणि मी इथं केस विंचरते आहे. माझ्या आजीला ना अजिबात आवडायचं नाही की ती बोलायची की रात्रीच्या वेळेला अजिबात केस नाही विंचरायचे. तिची कारणं होती आणि तुम्हाला पण मे बी ते माहिती असतील, पण फ्रेश होण्यासाठी किंवा थोडंसं छान वाटण्यासाठी ना मी केस वगैरे विंचरते. अभिषेक तर परफ्यूम पण लावून झोपतो, पण मला परफ्यूमच्या वासाने नाही झोपायला जमत. तर स्किन केअरमध्ये काय नाही, फक्त आता मी हे यूज करते सीरम, नॉर्मलच स्किन केअर आहे, सीरम यूज करते. आता तुम्ही मला ना प्रॉडक्ट्स सांगता की प्रॉडक्ट्स सांग, हे सांग, ते सांग, पण त्यांनी कसं होतं माहिती आहे, ते जे प्रॉडक्ट आहे ते माझ्या स्किनला म्हणजे चांगलं उपयोग होतो, पण तुमच्या होईलच असं नाही. सो मी कुठलंही प्रॉडक्टचं इथं नाव मेन्शन नाही करत, जे माझ्या स्किनसाठी सूट होतं ते मी यूज करते. सो इथं सीरम लावलेलं आहे मी आणि फेसवॉश जो आहे तो माझा युराचाच मी यूज करते. आणि त्यानंतर आता याला मी लावेन मॉइश्चरायझर, थोडंसं हे ऑब्झॉर्ब झालेलं आहे चांगलं, आणि आता मी मॉइश्चरायझर लावेन. त्यानंतर बॉडी बटर, आधी बॉ बॉडी बटर लावलं म्हणजे हे ॲब्झॉर्ब होण्यासाठी थोडंसं ठेवून दिलं सीरम. बॉडी बटर लावलं नायकाचं, ते तुम्हाला माहिती आहे, ते मी सांगितलं. बॉडी बटर तर ठीक आहे, लावू शकतो आपण कुठलंही, कारण बॉडी आपली एवढी सेन्सिटिव्ह नसते, चेहरा खूप सेन्सिटिव्ह असतो, कुणाचं ऐकून आपण ते नाही करू शकत. म्हणजे आपला स्किन टाईप माहिती असल्याशिवाय किंवा सिमिलर असल्याशिवाय किंवा ते कोणत्या स्किन टाईपला चालतं हे माहिती असल्याशिवाय आपण कोणाचंही ऐकून नाही करू शकत. असं करायला लागलं की मग चेहऱ्याची वाट लागते. मग बॉडी बटर तर नायकाचं मी यूज करते, ते तुम्ही यूज करू शकता. आणि त्यानंतर जसं की मी म्हटलं मॉइश्चरायझर लावते. हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर आहे आणि I think हे सगळ्यांना सूट करतं, म्हणजे हे खूप चांगली गोष्ट आहे. पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर ॲक्च्युअलमध्ये सगळ्यांना सूट करतं, सो तुम्ही पण ते यूज करू शकता. जास्त तुमची ड्राय स्किन असेल तर मग मात्र याचा उपयोग तुम्हाला नाही होणार आहे.
दुसऱ्या दिवशी सकाळी भेटते मी तुम्हाला. सकाळचे एट फोर्टी होत आहेत. अकिरा रेडी होती आहे आणि माझं सगळं रेडी झालं आहे. स्कूलची सगळी तयारी झाली, टिफिन वगैरे सगळं भरून झालं आहे. आणि हळ हळद जे भिजवून ठेवलं होतं ते वॉटर जे आहे ते पिते मी. ते ॲक्च्युली अर्धं करायचं नव्हतं पण ते झालं, पण खूप कडू झालं त्यामुळं, पण ठीक आहे तरी पण मी पिते. आणि अकिरा होती इथे रेडी. मी काल कार्टमध्ये काही गोष्टी टाकल्या होत्या, मला काही बेडशीट्स वगैरे ऑर्डर करायच्या होत्या, तर त्यातलं मी कन्फ्यूज आहे की कुठलं घ्यायचं कुठलं नाही, तर मी तेच एकदा फायनलाइज करून ऑर्डर करून टाकते, म्हणजे तीन चार दिवसात ते पण येईल. सोबत डिटॉक्स ड्रिंक जे आहे, जसं की मी तुम्हाला सांगितलं, पिते आहे. युधवीर अजून उठलेला नाही आहे. आज अभिषेक घरी असल्यामुळं मग तो त्याला झोपवूनच मी जाईन, किंवा जरी उठला तरी आता त्याला घेऊन नाही जाणार कारण आवरणार नाही. तर आता मी अकिराला सोडून येणार आणि त्यानंतर मग इतर कामं जी आहेत ती करणार. मेड नाही आहे माझी, सो आज थोडासा गोंधळच होणार आहे. Let's see कसं वर्कआउट होतं आहे सगळं. अकिरा युधवीरला सोडून आले, <clears throat> चहा घेतला, नाश्ता केला आणि आज उठल्यापासून काही जास्त शूट नाही करता आलं. अकिराला सोडायला जाताना जरासं शूट केलं होतं, त्यानंतर काही शूट नाही केलं कारण आज माझी मेड नाही आली. तिने ॲक्च्युली सांगितलं होतं पण तरी पण एक्स्ट्रा काम होतं आणि मग त्या सगळ्या स्पॅनमध्ये बसवावं लागतं ना की इलेवन फॉर्टी फायपर्यंत या या गोष्टी झाल्या पाहिजेत, ट्वेल्व थर्टीपर्यंत या या गोष्टी झाल्या पाहिजेत, तर ते सगळं बसवावं लागतं. सो शूट करायला नाही मिळालं. आणि दुसरा जो blog आहे तो मी आता लगेच स्टार्ट करेन. आता बॅक टू नॉर्मल गोष्टी येतील की एका दिवशी प्रॉपर दोन blog झाले, उद्याचा blog आजच रेडी झाला, रात्री एडिटिंग झालं की मग व्यवस्थित होतील आणि वेळेत blog जायला सुरुवात होईल. वेळ अजूनही मी फिक्स नाही केली आहे, मी दुपारच्या दरम्यान टाकायचे, नंतर आता मग नाही जमत आहे तर रात्री टाकायला लागले, पण ठीक आहे, दोन्ही गोष्टी वर्कआउट होत आहेत, दोन्ही टाईम वर्कआउट होत आहेत, असं काही जास्त असा फरक नाही पडत आहे सध्या तरी. तर मला ना एक थॉट असाच आला की <clears throat> editing करत होते मी आणि जस्ट एक थॉट आला की आपण किती काय काय करतो, म्हणजे मी स्वतः किती कामं करते आणि असं माझ्यासारख्या हजार बायका अशी कामं करत असतात, म्हणजे खूप जास्त वर्किंग असतात, त्यांचं वेगळंच असतं, त्यांच्याबद्दल मला नाही जास्त काय माहिती कारण मी स्वतः ते नाही एक्सपिरियन्स करत आहे. पण ॲज अ हाऊसवाईफ आपण खूप गोष्टी करतो. आणि मग मला एक गोष्ट लक्षात आली ना की एक म्हणजे आधी असं व्हायचं की मला कोणी विचारलं की तू काय करते आता लग्नानंतर, अकिरा विरू झाल्यानंतर, तर मी म्हणायची काय नाही, मी घरीच असते. मला असं नंतर नंतर असं जाणवायला लागलं की काय नाही मी घरीच असते कसं, मी घरी असते आणि काय नाही करत हे कसं शक्य आहे, मी तर इतकं सारं करते. सो आपणच कुठेतरी आपल्याला कमी समजतो ॲज अ होममेकर, आपणच कमी समजतो, आपण स्वतःला असं समजतो की नाही मी काय नाही करत. म्हणजे जेव्हा कोणी विचारतं, तुमच्याकडून पण असं झालं असेल की तू काय करते, तर काय नाही मी घरीच असते, तर हे असं नाही असायला पाहिजे असं मला वाटलं. मग त्यानंतर मी सांगते की मी घर सांभाळते माझं स्वतःचं, माझ्या मुलाला चांगलं सांभाळते पूर्ण वेळ. ऑब्व्हियसली जे लोकं वर्किंग आहेत, ज्या बायका वर्किंग आहेत त्या पण सांभाळतात, नो डाऊट, बट मी माझं आणि होममेकर्स ज्या माझ्यासारख्या आहेत त्यांचं बोलते. तसं आपण नाही स्वतःला म्हणलं पाहिजे की काय नाही करत किंवा मी दिवसभर घरीच असते किंवा मी कमवत नाही. आपण कमवत नाही पण आपण वाचवतो, खूप खूप पैसे आपण वाचवतो. जसं की मी आज जर मी जॉब करत असते तर माझ्या मुलाला स्कूल बसनी किंवा स्कूल व्हॅननी जायला लागलं असतं आणि इथून दोन किलोमीटरवर स्कूल जी स्कूल आहे त्या स्कूलमध्ये जाण्यासाठी वर्षाचे बावन्न हजार रुपये, फिफ्टी टू थाउजंड रुपये घेत आहेत ते एका मुलाचे, म्हणजे दोन मुलांचे माझे झाले एक लाख रुपये. एक लाख रुपये वर्षाचे मी ते वाचवले. त्यानंतर मी कामाला जाणार, अभिषेक जाणार, याचा अर्थ दिवसभर एवढी वेळ सांभाळायला बाई पाहिजे. एका मुलाला सांभाळायचे पंधरा सोळा हजार रुपये पकडा, दोन मुलांचे काय ती असं नाही म्हणणार मी एकाला एकाच घरात सांभाळते दोघांना तर दुसऱ्याला फ्रीमध्ये सांभाळते, तर ते तीस हजार रुपये. म्हणजे होममेकर्स ज्या आहेत त्या पैसे कमवत जरी नसतील तरी त्या पैसे खूप वाचवतात, ही फॅक्ट आहे. आणि हे सगळं मला आत्ता डोक्यात आलं, म्हणजे मी जेव्हा एडिटिंग करत होते आणि तो थॉट जेव्हा माझ्या डोक्यात आला की आपण किती काय काय करतो, त्यावेळी मला आठवलं की आधी मी असं सांगायचे की काय नाही मी घरीच असते. त्यानंतर मला हे लक्षात आलं की आपण खूप गोष्टी करतो, फक्त स्वतःला कमी लेखतो. बाहेर जाऊन दहा हजार रुपये कम कमवल्यानंतर जे फिलिंग येतं स्वतःचं स्वतः कमवल्यानंतर, ते फिलिंग आपण स्वतःला देत नाही आणि तुम्ही स्वतः देत नाही त्यामुळे घरातले कोणतेही लोक तुम्हाला देत नाहीत, कारण इथं कोणालाही वेळ नाही आहे तुम्हाला पॅम्पर करत बसायला. लग्नाच्या सुरुवातीच्या काळात पॅम्पर करतात, नंतर कोणालाही वेळ नाही आहे, कारण प्रत्येकाला आपलं आपलं काम आहे. सो मला असं वाटतं की आजपासून ही गोष्ट नक्की ठरवा की स्वतःला कमी लेखू नका. मी पण नाहीच लेखत, थोडंफार मध्ये काही वेळेला असं होतं अरे यार मी काय करते असं तसं हे ते, पण अगेन मी स्वतःला बूस्ट करते की नाही आपण जे करतोय ते सोपं नाही आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला सांगितलं की जाऊन कर तर त्याच्यासाठी खूप डिफिकल्ट आहे हे करणं. स्वतः जे करतो त्याचा अभिमान बाळगा, त्याला कमी लेखू नका. आणि तर येस, या नोटवर मी ब्लॉगचा एंड करते, म्हणजे मला लगेच व्हॉइस ओव्हर देऊन पुढचा ब्लॉग जो आहे तो सुरू करता येईल. आणि जसं की मला तुमच्या कमेंट्समधून समजतं की माझ्या ब्लॉग्समधून तुम्हाला पॉझिटिव्हिटी मिळते, सो मी असा प्रयत्न करते की फक्त नॉर्मल Routine दाखवा, मी हे केलं मी ते केलं हे दाखवा, याच्यापेक्षा म्हणजे हे तर दाखवेनच मी, प्लस याच्यापेक्षा काहीतरी एक चांगला थॉट रोज ब्लॉगमधून गेला पाहिजे. सो असं आहे. तर हो, हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये पण सांगा, तुम्ही विसरता कमेंटमध्ये सांगायला. पुन्हा भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.